आता सध्या लिंब स्वस्त आहे म्हणून या ठिकाणी 5 लिंब घेतलेले आहे. 5 लिंब काळे पडलेले किंवा सडलेले असे लिंब असले तर चालतील. आता हे लिंबाच्या या पद्धतीने फोडी केल्या आणि उकळत्या पाण्यामध्ये टाकल्या. आता हे लिंबाच्या ज्या फोडी आहे त्या एकदम अशा शिजवून घ्यायच्या आहे. काही मिनिटातच छोट्या छोट्या फोडी केलेल्या आहे, त्याच्यामुळे काही मिनिटातच या लिंबाच्या ज्या फोडी आहे त्या शिजलेल्या आहे. त्यानंतर 1 चमचा कपडे धुण्याचा पावडर टाकलेला आहे. कमी मेहनतीत हे लिक्विड बनवून होतं. आता थंड होत झाल्यानंतर यामध्ये किंचितसा 1 चिमूट सोडा टाकलेला आहे. या ठिकाणी जे भांडे घासायचे आहे तेच भांडं घेतलेलं आहे, डब्याचं झाकण त्यामध्ये हे ओतून घेतलं आणि यामध्ये ज्या भांड्यात शिजवलं त्यामध्ये हे लिक्विड बनवायचं आहे. या पद्धतीने चाळण ठेवलेली आहे आणि हे जे लिंब आहे ते या पद्धतीने दाबून दाबून चाळणीमध्ये गाळून घ्यायचे. म्हणजे ज्या लिंबाच्या साली आहे त्याचं पण यामध्ये लिक्विड बनतं. सगळ्या लिंबाच्या फोडी या पद्धतीने एकदम दाबून दाबून गाळून घेतल्या. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून पुन्हा धुवून चाळणीमध्ये धुवून घेतल्या. लिंबामधले म्हणजे जवळजवळ सगळे लिंबाचं लिक्विड झालेलं आहे. यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकून, जास्त पाणी नाही टाकायचं, घट्ट असं हे लिक्विड बनून झालेलं आहे. यामध्ये इकडे तांब्या पितळाचे किंवा स्टीलच्या भांड्यांना एकदम अशी चमक येते आणि काही मिनिटात भांडे घासतात. आता हे जे डब्याचं झाकण आहे त्याला अलगद हाताने फक्त असं चोळून घेतलं. डबे घासत असताना फक्त या स्पंजला लावून घेतलं. असा एकदम भांड्याचं लिक्विड ज्या पद्धतीने फेस होतो त्याच पद्धतीने याचा फेस असा झालेला आहे. आणि लिक्विडपेक्षा किंवा भांड्याच्या साबणीपेक्षाही याला एकदम अशी चमक येते भांड्यांना. कुठलंही भांडं असलं, ॲल्युमिनियम, तांबं, पितळ, स्टील, स्टीलचे डबे काही मिनिटात घासून होतात. फक्त असे चोळलेलं आहे. असे भांडे या लिक्विडने धुवायलासुद्धा एकदम सोपे, जास्त चोळत न बसता काही मिनिटात धुवून होतात आणि भांड्यांना चमकही येते. एकदम असे चमकायला लागलेले आहे हे भांडे. एकच डबा घासलेला आहे. काही मिनिटात, एका सेकंदात, 1-2 सेकंदही हा डबा घासायला धुवायला लागलेला नाही आणि कितीही भांडे असले कंटाळाही येत नाही. या पद्धतीने जे काळे पडले लिंब आहेत त्या लिंबांचा या पद्धतीने उपयोग केला. एकदम झटपट आणि कंटाळा न येता एकदम नव्यासारखे भांडे चमकत्या. ना साबण ना लिक्विड डिशवॉश, भांडे धुवायलाही अजिबात मेहनत लागत नाही. भांडे धुवून सगळे भांडे डबे वाळण्यासाठी सुकण्यासाठी ठेवायचे आहे. लिंबांच्या सालीमुळे भांड्यांना चमक आलेली आहे. या पद्धतीने फक्त 20 मिनिटांमध्ये एवढे डबे घासलेले आहे. डबे, छोटे भांडे आणि एकदम असे नव्यासारखे चमकायलाही लागलेले आहे.